नमस्कार मंडळी, डिम्पल्स किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मऊ मोकळी, जास्त वेळ लुसलुशीत आणि नरम राहणारी साबुदाणा खिचडी कशी करायची ते बघणार आहोत. साबुदाणा भिजवण्यापासून खिचडी बनवताना काय काळजी घ्यावी हे एकदम सोप्या पद्धतीने मी तुमच्याशी शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी सगळे जिन्नस एकाच कपने घेणार आहे. तुम्ही घरातले एखाद्या कोणत्याही वाटीच्या प्रमाणाने सगळे जिन्नस मोजून घेऊ शकता. साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी इथे मी 1 कप साबुदाणा घेतला आहे. रेग्युलर मध्यम आकाराचा साबुदाणा असतो तोच मी इथे घेतला आहे. आता साबुदाणा 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, साबुदाणा धुवून घेताना बऱ्याच जणांना सवय असते पाणी घातल्यानंतर अगदी हाताने चोळून चोळून साबुदाणा धुतात, तर तसे न करता अगदी हलक्या हाताने अशा पद्धतीने साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. इथे मी साबुदाणा स्वच्छ धुवून घेतला आहे. आता यात ज्या कपने साबुदाणा घेतला होता त्याच कपने 0.75 कप साधं पाणी घालून भिजवून घ्यायचा. साबुदाणा पाण्यात भिजला जाईल इतकेच पाणी यात घाला. भिजलेला साबुदाणा झाकून ठेवा कमीत कमी 4 ते 5 तासांसाठी किंवा रात्रभर ठेवले तरी चालेल. साबुदाणा इथे मी रात्रभर भिजत ठेवला होता. इथे तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट साबुदाणा भिजलेला आहे. तुम्हाला जर वाटत असेल साबुदाणा व्यवस्थित भिजला नसेल तर 2 ते 3 चमचे पाणी शिंपडून परत झाकून ठेवून 10 ते 15 मिनिटसाठी भिजवत ठेवा. आता याला अशा पद्धतीने हलक्या हाताने मोकळे करून घ्या, जास्तही कुचकरत बसायचे नाही. आता बऱ्याच वेळा काय होते, खिचडी शिजवताना खिचडीत चिकट गोळे तयार होतात, तर ते कशामुळे होतात, तर साबुदाणा भिजवताना पाणी जास्त घातल्यामुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कमी पाणी घातले तर साबुदाणा कडकच राहतो, मऊ होत नाही. त्यामुळे खिचडी बनवताना साबुदाणा भिजवताना पाण्याचे प्रमाण बरोबर असणे गरजेचे आहे. 1 कप साबुदाणा असेल तर 0.75 कप पाणी परफेक्ट प्रमाण आहे. किती वेळाही तुम्ही sabudana khichdi बनवली तर ती कधीच चुकणार नाही. अगदी मोकळी, दाणेदार व परफेक्ट खिचडी तयार होते. आता लगेचच खिचडी बनवायला घेऊ. त्यासाठी इथे मी 2 मोठे चमचे तेल घेतले आहे. तेल गरम झाले की यात 1 लहान चमचा जिरे घालून घ्या. जिरे छान फुलले की यात 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून तेलात परतून घ्या.
त्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून त्याचे असे तुकडे करून घेतले आहेत. बटाटाही तेलात छान असा परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही कच्चा बटाटाही वापरू शकता, फक्त बटाट्याचे छोटे चौकोनी तुकडे करा, म्हणजे लहान साईजमध्ये कापल्याने तो लवकर शिजतो. त्यानंतर यात साबुदाणा घालून सगळे व्यवस्थित मिक्स करून याला तेलात 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्या. लगेचच शेंगदाण्याचा कूट घालण्याची घाई करायची नाही. असा साबुदाणा परतून घेतला की खिचडी अजिबात चिकट होत नाही. असे हे 2 मिनिट छान परतून घेतल्यानंतर सारख्याच कपने अर्धा कप शेंगदाण्याचा कूट आणि चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता यावर झाकण ठेवून 1 मिनिटभर वाफ काढून घ्या. गरमागरम साबुदाणा खिचडी तयार आहे. अशा पद्धतीने साबुदाणा खिचडी बनवली तर ती नक्कीच मऊ मोकळी होते, त्यासोबत जास्त वेळ लुसलुशीत आणि नरमही राहते. त्यामुळे अशा प्रकारे साबुदाणा खिचडी बनवून बघा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी मी टिप्स सहित तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून तुम्ही तो पदार्थ पहिल्यांदा जरी बनवत असाल तर तो अजिबात चुकणार नाही. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अजूनही वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला पुढेही बघायला मिळतील. आणि नेहमीप्रमाणे रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअरही करा. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीसोबत.